कोरोना काळानंतर जनजीवन पूर्वपदावर येत असताना रेल्वे गाड्या सुद्धा सुरू करण्यात आलेल्या आहेत. चांदूर रेल्वे स्टेशनवरील लॉकडाऊन लागायच्या पहिले Vidarbha express, Maharashtra express, Howrah, Ahmedabad express, Sevagram या गाड्यांचा थांबा होता. मात्र अनलॉक झाल्यानंतर या सर्व रेल्वे गाड्या सुरू झालेल्या असूनही चांदूर रेल्वे स्टेशनवर मात्र यांना थांबा देण्यात येत नाही. केवळ विदर्भ एक्सप्रेस या एकमेव गाडीला चांदूर रेल्वे स्टेशनवरती थांबा देण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त इतर सुरू असलेल्या गाड्यांचा थांबा देण्यात आलेला नसून चांदूर रेल्वे तालुक्यात 60 ते 70 खेडेगावे आहेत. चांदूर रेल्वे स्टेशनला रेल्वे थांबा न मिळाल्यामुळे येथील नागरिक, विद्यार्थी, नोकरीधारक तसेच व्यापारी वर्ग यांना खूप त्रास सहन करावा लागतो आहे. या सर्व गाड्यांचा स्थानिक रेल्वे स्टेशनवर थांबा देण्यात यावा, अन्यथा स्टेशन बंद करण्यात यावे. यासाठी 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती दिनी भव्य जनआंदोलन करण्यात आले. यावेळी रेल्वे अधिकारी यांना एक भले मोठे कुलूप भेट म्हणून देण्यात आले. यावेळी भव्य कुलुपाची मिरवणूक सकाळी 10 वाजता शहरातील सुभाष शाळा, जुना सरकारी दवाखाना, जैन मंदिराकडून सिनेमा चौकापर्यंत नेण्यात आली. या ठिकाणी चंद्रशेखर आझाद यांच्या पुतळ्याला हारार्पण करण्यात आले. यानंतर महात्मा गांधीजी यांच्या फोटोचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व सदर ठिकाणाहून मिरवणुकीला पुन्हा सुरुवात करण्यात आली. यानंतर जनआंदोलन रेल्वे स्टेशनवर पोहोचले. उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. यानंतर शिष्टमंडळाने रेल्वे अधिकाऱ्यांची भेट घेऊन कुलूप त्यांना भेट केले. येत्या 15 दिवसात चांदूर रेल्वे स्टेशनवर थांबा न मिळाल्यास यापेक्षा उग्र स्वरूपाचे रेल रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी चांदूर रेल्वेचे ठाणेदार मगन मेहते व RPFचे PI Kanojia यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला होता.
पण आज सर्व पक्ष मिळून जेव्हा आपण या मोर्चाला निघालो आहे त्यावेळेस तुमचीही जबाबदारी आहे. कारण जर तुम्ही आज या मोर्चात सहभागी झाला नाही, बघ्याची भूमिका जर तुम्ही घेत असाल तर तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. मर्दासारखे वागा. या चांदूरची शान आणबान आपला आज आपल्या समस्येचा प्रश्नाचं उत्तर आहे, त्यासाठी आपण भिडलो पाहिजे आणि पूर्ण ताकदीनिशी आज आपण या रस्त्यात त्या मोर्चात रेल्वे स्टेशनवर गेलो पाहिजे. कोणत्याच प्रकारची तुमच्यावर कोणतीच कारवाई होणार नाही. याच्या आधी जेव्हा जेव्हा रेल्वेची कारवाई झाल्या त्यासाठी कृती समिती आम्ही 8-10 लोकच जबाबदार आहोत. एवढी जाहीर ग्वाही देतो. मोठ्या संख्येने तरुणांनी याच्यात सामील व्हा, कारण आमच्या बाकी लोकांच्याकडे गाड्या घोडा आहेत, पण तरुणाला याच्या काळात नागपूरला असो कुठेही जाण्यासाठी असो रेल्वे एक स्वस्त पर्याय आहे आणि आपल्या चांदूरच्या नावातच रेल्वे लावलेला आहे. त्यामुळे रेल्वेचा थांबा आपला मिळणं आपला हक्क आहे. त्यासाठी आजपासून इथून जे मोर्चा निघतो आहे, जेही माझ्या आजूबाजूला तरुण आहेत, व्यापारी वर्ग आहे, सर्वांना विनंती आहे की नंतर मग वर दिवसभर दुकानात चर्चा केल्यापेक्षा कोणी लीडर मदत करत नाही, कोणीच करत नाही, गाव मुरदाळ आहे, नेते मुरदाळ आहे, जे मुरदाळ आहे ते घरी झोपले आहे. पण तुम्ही जर जागरूक असाल तर आमच्यासोबत सोबत चाला आणि ही लढाई आम्ही लढायला तयार आहोत. या लढाईत तुम्ही सहभागी व्हा एवढी जाहीर विनंती करतो. आणि आता याच्यानंतर रस्त्याच्या बाजूला कोणी थांबू नका, त्या मोर्चात सहभागी व्हा. आपल्या गावाच्या आपल्या हक्काची लढाई आहे. आपणच जर लढलो नाही तर दुसरं कोणतीच तुमची लढाई लढणार नाही.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.